ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. लोखंडी पाईपने वॉचमॅनच्या डोक्यात फटका मारून हत्या केल्याप्रकरणी आरोपीला कामोठे पोलिसांनी अटक केली. कृष्णकांत रामा पांडे, वय 29, राहणार मिर्झापूर, उत्तर प्रदेश असे मृत इसमाचे नाव आहे. मृत कृष्णकांत पांडे हा आयुषी एम्पायर बांधकाम साईट, सेक्टर 5, कामोठे या ठिकाणी वॉचमॅन म्हणून काम करतो. त्या ठिकाणी सुतारकाम करणारा छोटू कुमार रामश्रेष्ठ राय, वय 29, राहणार समस्तीपूर, बिहार यांच्यात भांडण झाले होते. साईटवर रात्री उशिरा आल्यास प्रवेश देणार नाही असे वॉचमॅनने सांगितल्याने त्या दोघांमध्ये भांडण झाले. या भांडणामध्ये छोटू कुमार याने लोखंडी पाईपने वॉचमॅन कृष्णकांत याच्या डोक्यात फटका मारून त्याला जखमी केले. यात कृष्णकांत याचा मृत्यू झाला. कामोठे पोलिसांच्या पथकाने तांत्रिक तपासाच्या माध्यमातून आरोपी हा पळून जाण्याच्या प्रयत्नात असताना लोकमान्य टिळक टर्मिनस येथे पकडून त्याला ताब्यात घेतले. ट्रेन सुटण्यापूर्वी अवघी 7 मिनिटे बाकी असताना रेल्वेत तपासणी करून पोलिसांनी आरोपीला शिताफीने ताब्यात घेतले. त्याला न्यायालयाने 18 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.